प्राथमिक शिक्षकांचा आक्रोश मोर्चा राज्यपालाच्या दौर्यामुळे स्थगित. महाराष्ट्र शासनाच्या विरोधात प्राथमिक शिक्षकामध्ये व पालकामध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी निर्माण झाली असल्याने पंधरा मार्च दोन हजार चोवीस व पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचे शासन निर्णय हे दोन्ही शासन निर्णय बहुजनांच्या मुलांचे शिक्षण धोक्यात आणणारे शासन निर्णय असून ते तात्काळ रद्द करण्यात यावेत व इतरही अनेक मागण्या घेऊन सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने पंचवीस सप्टेंबर रोजी क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा विश्रामबाग येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य आक्रोश मोर्चाचे नियोजन केले होते. या दिवशी राज्यपाल सी पी राधाकृष्णन हे सांगली जिल्हा दौऱ्यावर येत असून जिल्हा प्रशासनाने तसेच समन्वय समिती पदाधिकारी यांना कळविले व मोर्चाला परवानगी मिळू शकणार नाही असे सांगण्यात आले. सांगली जिल्ह्यामध्ये सन्माननीय राज्यपाल महोदयांना व्ही आय पी दौरा असल्याने आक्रोश मोर्चाला परवानगी दिली नसल्याने उद्या होणारा आक्रोश मोर्चा तात्पुरता स्थगिती करण्याचा निर्णय समन्वय समितीची आभासी सभा घेऊन घेण्यात आल्याची माहिती समन्वय समितीचे अध्यक्ष अविनाश गुरव व सचिव अमोल माने यांनी दिली. बुधवारी सांगली जिल्ह्यातील कोणतेही शिक्षक सामूहिक रजेवर न जाता शाळा सुरू ठेवणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी समन्वय समितीचे कार्याध्यक्ष स्वप्नील मंडले, शिक्षक समितीचे राज्य कार्याध्यक्ष सयाजी पाटील, शिक्षक भारती संघटनेचे राज्य अध्यक्ष मुस्ताक पटेल, जिल्हा अध्यक्ष माणिक पाटील, जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे, अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष भानुदास चव्हाण, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष मुकुंद सूर्यवंशी, शिक्षक संघाचे सरचिटणीस राहुल पाटणे, समितीचे सरचिटणीस हरिभाऊ गावडे, पदवीधर संघटनेचे जिल्हाध्यक्ष तुकाराम सावंत, दिव्यांग संघटनेचे अन्सार तांबोळी, उर्दू शिक्षक भारती संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशरफ मोमीन, शिक्षक भारतीचे जिल्हाध्यक्ष महेश शरणाते, मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील सूर्यवंशी, प्रोटॉन संघटनेचे जिल्हाध्यक्ष सदाशिव वारे यांच्यासह इतरही अनेक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.